नमस्कार, मी उज्ज्वला. आषाढी एकादशी येऊ लागली, आपण वेगवेगळे फराळाच्या रेसिपी बघतोय आणि आषाढी एकादशी दिवशी करणारसुद्धा. पण बऱ्याच रेसिपीला साबुदाणा आणि भगर आधी भिजत घालावे लागते, पण आज जी आप्पेची रेसिपी दाखवलेली आहे मी त्यासाठी बिलकुल भगर आणि साबुदाणा भिजत घालावा लागत नाही. अगदी वेळेवरती साबुदाणा आणि भगरीपासून हे आप्पे केले जातात. आणि सोबत मी चटणी म्हणजे फोडणीचं दही दाखवलेलं आहे, त्यासोबत तर हे आप्पे खूप छान आणि मस्त लागतात. आतमध्ये अगदी जाळीदार, वरतून कुरकुरीत असे आप्पे झालेले आहे. आवाज बघा त्याचा आहे ना एकदम कुरकुरीत. चला तर मग बघूया आजची रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. उपवासाचे आप्पे करण्यासाठी एक वाटी भगर घेतली, याला वरईचे तांदूळ असेही म्हणतात, आणि स्वच्छ पॅकेटमधली घेतलेली आहे, त्यामुळं फार स्वच्छ करायची गरज पडली नाही. तुम्ही सुट्टी घ्याल तर स्वच्छ करून घ्या. आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतला, भगरीच्या निम्मे साबुदाणा घ्यायचा. ते वाटीने माप घेतलेले, वजनही याचे दीडशे ग्रॅम आणि याचे सत्तर ग्रॅम आहे. भगर आणि साबुदाणा भाजून घ्यायचा. त्यासाठी जाडबुडाचा पॅन गॅसवर गरम करायला ठेवून दिला. मीडियम गॅसवरती भगर आणि साबुदाणा दोन ते तीन मिनटं भाजून घेते. फार असा काळा वगैरे नाही करायचा, तर किंचित हलका कलर यायला लागला की मी गॅस बंद करून टाकते. आता हे भाजून घेते. दोन ते तीन मिनटामध्ये हलकासा कलर यायला सुरुवात झालेली आहे. मी आता गॅस बंद करून टाकते आणि खाली प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे थंड व्हायला मदत होईल. आता तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर एक चमचा यामध्ये जिरे टाकून घ्या. आमच्याकडे जिरे खात नाही उपवासाला, म्हणून मी टाकून घेत नाही. बऱ्याच वेळा उपवासाचे पदार्थ खाल्ले की पोटामध्ये दुखते, पोट गॅस धरते, पण असे पदार्थ भाजून घेतले आणि त्यापासून उपवासाचा पदार्थ जर केला तर तो पचायला हलका होतो. साबुदाणा आणि भगर मी प्लेटमध्ये काढून घेतली आणि पंधरा ते वीस मिनटं झाले, ती थंड झाली. आता याची पीठ तयार करून घ्यायचे. पीठ करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात, छोटे जे भांडे आहे त्यामध्ये मी टाकून घेतले आणि बारीक दळून घेतले. फार असं बारीक पीठ नाही करायचं, तर रवाळ रवाळ करायचं अशा पद्धतीने, झिरो पॉईंटचा जसा रवा असतो तसा. मी या ठिकाणी सर्व साबुदाणा आणि भगर दळून घेतली आणि हातात घेतली तर अगदी झिरो पॉईंटचा रवा आहे तसं हे झालेलं आहे. आता यामध्ये बटाटा टाकून द्यायचा. एक कच्चा बटाटा मी किसून घेतला साल काढून आणि त्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि बघा असे नितळ पाणी त्यातले तयार झालेले तोपर्यंत हा धुतला, म्हणजे यातले पूर्णपणे स्टार्च काढून टाकले आणि नंतर वाटीमध्ये ठेवून दिला काळा पडू नये म्हणून. आता या बटाट्यातलं पाणी पिळून घेते आणि यात टाकून देते. आता यात एक वाटी भरून दही टाकून घेते. ज्या वाटीने भगर मोजली होती त्याच वाटीने दही मोजून घेतले. दही थोडेसे आंबट असले तरीही चालते. आता हे सर्व साहित्य छान असे एकत्र करून घेते. पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी. आता तुम्ही जसे तिखट खाता त्यानुसार मिरच्याची ॲडजस्टमेंट करू शकता, पण यात आपण बाकीचा मसाला काहीच टाकत नाही म्हणून एक दोन मिरच्या शिल्लकच राहू द्यायच्या. मिक्सरमधून वाटून घेतल्या, थोडंसं जाडसरच वाटलेलं आहे, ते सर्व पेस्ट यामध्ये टाकून देते. आता यात पाणी टाकून घ्यायचे. ज्या वाटीने भगर आणि दही मोजले त्याच वाटीने आणखीन एक वाटी पाणी घेतले, मिक्सरच्या भांड्यात टाकून दिले ते संपूर्ण पाणी, ते पाणी आता यात टाकून देते. चवीनुसार मीठही टाकून घेते.
एक छोटीशी वाटी भरून भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घेतलेला आहे. म्हणजे ज्या वाटीने भगर मोजली ती वाटी पाव वाटी घेऊ शकतो आपण. हे जाडसर कूट यात टाकून दिला की आता हे सर्व साहित्य छान असं एकत्र करून घ्यायचं. हे घट्ट वाटू लागलं म्हणून मी आणखीन पाऊण वाटी पाणी यामध्ये टाकून दिले. म्हणजे जवळपास पावणे दोन वाट्या पाणी आणि एक वाटी दही यात टाकून घेतले. आता हे सर्व छान एकत्र करून घ्यायचं. हे बघा असे बॅटर तयार झालेले आहे. आता यावरती झाकण ठेवून देते आणि रेस्ट करायला ठेवून देते. अजून हे थोड्या वेळात म्हणजे सात आठ मिनिटामध्ये छान असं घट्ट होईल. सात ते आठ मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं. आता तोपर्यंत यासोबत खायची चटणी करून घेऊ. मी एक छोटे बाऊल घेतले, त्यामध्ये एक वाटी भरून दही घेतले. आता हे फोडणीचं दही म्हणा किंवा चटणी म्हणा आप्यासोबत खायची जी करायची आहे, मी एका वाटीचंच करणार आहे. तुम्हाला शिल्लकची करायची असेल तर सर्व साहित्य डबलने करा, डबल करायचे असेल तर. त्यामध्ये दीड चमचा साखर टाकून घेतली, त्यामुळे छान असे चटपटीत चव येते. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि पाव वाटी म्हणजे ज्या वाटीने दही मोजलं ती पाव वाटी किंवा एक छोटीशी वाटी भरून घेऊ शकतो आपण. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून बारीक कूट तयार करून घेतला, तोही त्यात टाकून दिला. छान असा मिक्स करून घ्यायचा. आता दही हे फिक्के आहे, त्याला फोडणी देण्यासाठी सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या. मिक्सरच्या भांड्यात टाकून पाणी न टाकता या बारीक करून घेते. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये एक एक पळी तेल घेतले. तेल गरम झाले की जी मिरची वाटून घेतलेली होती ती संपूर्ण यात टाकून देते. उपवासासाठी करत आहोत म्हणून यात जिरे वगैरे लसूण बिलकुल काहीच वापरलेले नाही. तुम्ही जिरे खात असाल तर जरूर टाका. आता हे सर्व मिरची जी आहे ती छान अशी परतून घ्यायची, कच्ची ठेवायची नाही. कच्ची जर ठेवली तर पोटामध्ये दुखते. हे बघा अशी परतून घेतली की त्यानंतर मी खाली कढई काढून घेते. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे घट्टसर झालेले दही त्यामध्ये पाऊण वाटी पाणी टाकून देते. आता तुम्हाला जास्त पतलं आवडत नसेल तर पाणी न टाकताच ही चटणी म्हणजे हे फोडणीचं दही तयार करून घ्या, खूप छान आणि मस्त लागते. आता तयार केलेली जी मिरची आहे ती मिरची यामध्ये टाकून देते. आणि दही तुम्ही डोशासोबत म्हणजे आपण जे उपवासाचे डोसे करतो त्यासोबत, साबुदाणा वड्यासोबत, आप्यासोबत खाऊ शकता. खूप छान आणि मस्त लागते. एक छोटीशी लिंबाची खाप त्यात पिळून घेते म्हणजे आणखीन चटपटीतपणा येतो. एकदम छान आणि मस्त असे फोडणीचं दही तयार आहे. फोडणीचे दही करेपर्यंत पाच सहा मिनिटामध्ये बॅटर छान असे भिजल्या गेलेले. जेवढे पाणी शोषून घ्यायचे होते तेवढे पाणी यांनी शोषून घेतले आणि जसे पाहिजे तसे बॅटर झालेले, ना जास्त घट्ट ना जास्त पतले. एक छोटीशी लिंबाची खाप यामध्ये पिळून घेतली म्हणजे चटपटीतपणा येतो छान. ते पा लिंबाचे पाणी यात मिक्स करून घेतले. तर सर्वात शेवटी यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून देते. खाण्याचा सोडा टाकायचा नसल्यास स्किप करू शकता. तसेही आप्पे खूप छान आणि मस्त होतात, पण आणखीन आतमधून जाळीदार आणि वरतून कुरकुरीत होण्यासाठी पाव चमचा सोडा टाकून घ्या, त्यामुळे रिझल्ट खूप छान आणि मस्त येतो. आता हे बॅटर तयार झालेले आहे. आता आप्पे लावून घेऊ. आप्पे पात्र गरम झाले की त्यामध्ये दोन दोन थेंब तेल टाकून घेते. आता हे खूप जुनं आप्पे पात्र आहे म्हणून दोन थेंब टाकून घेते. तुमचे नवे असेल, चांगले नॉनस्टिक असेल तर मात्र एक एक थेंब टाकलं तरीही चालते. आता बाजूचे जे आप्पे पात्राचे वाट्या आहे त्यामध्ये आधी बॅटर टाकून घ्यायचं आणि आतमधल्या वाटीमध्ये सर्वात शेवटी टाकायचं. आणि आप्पे पात्रामध्ये बॅटर टाकत असताना गॅस एकदम कमी करायचा, नाही तर हे तेल हातावरती उडण्याची शक्यता जास्त असते.
आता यावरती झाकण ठेवून देऊ आणि मीडियम गॅसवरती चार ते साडेचार मिनटं छान अशी शिजू देऊ. जवळपास चार ते साडेचार मिनटं झाले. आता झाकण काढून घेते आणि बघा वरचे जे ओलसर बॅटर राहते ते कोरडे होऊन जाते. असे कोरडे झाले, चार एक मिनटं झाले की नंतर उलटून घ्यायचे आणि अगदी चमच्याचा धक्का लागला लागला ते उलटून येत आहे, बिलकुल जड जात नाही आहे. यामध्ये बटाटा टाकलेला आहे, तो बटाटाही छान असा कुरकुरीत होतो, वरतून एकदम मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये छान असे जाळीदार आप्पे होतात. मी आता सर्व आप्पे उलटून घेते. सर्व आप्पे उलटून घेतले की पुन्हा डबल एक चमचा भरून तेल या सर्व आप्प्यावरती टाकून द्यायचे, म्हणजे पुन्हा दोन दोन थेंब तेल टाकून द्यायचे आणि यावर झाकण ठेवून दुसऱ्या बाजूने तीन ते चार मिनटं छान असे होऊ द्यायचे. जवळपास तीन ते चार मिनटं झाले, दुसऱ्या बाजूने आपण भाजण्यासाठी किंवा बेक करण्यासाठी म्हणा, शिजण्यासाठी म्हणा हे आप्पे टाकून दिलेले. बघा एकदम छान आणि मस्त झालेले. दुसऱ्या बाजूने मी आता सर्व आप्पे उलटून दाखवते, एकदम छान आणि मस्त झालेले. खूप सोपी पद्धत आहे, फार अशी अवघड नाही आणि वेळेवरती साबुदाणा भगर भाजून घेतले की त्यापासून हे आप्पे केले जातात, फार भिजत घालायची आवश्यकता नाही आहे. वेळेवरही करून एकदम छान आणि मस्त उपवासाची रेसिपी नक्की करून बघा तुम्ही. मी आता हे सर्व आप्पे काढून घेतले. आता गॅस एकदम कमी करून घेते आणि पुन्हा डबल आप्प्या पात्रामध्ये बॅटर टाकून देते आणि त्याच पद्धतीने पहिले आप्पे जसे आपण तयार केले त्याच पद्धतीने करून घेते. हे बघा दुसरी बॅच एकदम छान आणि मस्त झालेली आहे. मी आता एखाद मिनिटभरी शिल्लक ठेवली होती, त्यामुळे एकदम छान आणि मस्त असा कलर आलेला आहे. एकदम छान आणि मस्त अशी उपवासाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि जे फोडणीचं दही केलेलं आहे त्यासोबत तो खूप छान आणि मस्त लागतात हे आप्पे. या आषाढी एकादशीला नक्की उपवासाची रेसिपी ट्राय करा. कशी झाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.